आनंद शितोळेच कटाक्ष म्हणजे आनंद शितोळे यांच्या लेखणीची धार, लेखणीची धार, लेखणीची धार.
30 जानेवारी 1948
रोजी गांधींच्या हत्येसाठी वापरलेलं पिस्तूल नेमकं कुठून आलंय? गोडसेला पिस्तूल कुणी दिले? सामायिक खजिन्यापैकी उरलेले 55 कोटी पाकिस्तानला देण्याचा निर्णय झाला. त्या मंत्रिमंडळात श्यामा प्रसाद मुखर्जी होते. त्यांनी विरोध कुठे केला होता?
आप देख रहे हैं
Zero news. Zero न्यूजमध्ये आपलं स्वागत. आनंद शितोळे यांच्या लेखणीतून 30 जानेवारी आला की कोलेकोई सुरू होते. या लबाड आणि भामट्या 55 कोटी बळी वगैरे कायाप्पा विद्यापीठाचे निबंध कवटाळून बसलेल्या कथित भामट्या पण संभावित लोकांसाठी. पानिपतच्या आधी 1757ला इंग्रजांनी प्लासीची लढाई जिंकली. इंग्रजाच्या तैनाती फौजेच्या पुढे बहुतांशी संस्थानिकांनी नांगी टाकली. यशवंतराव होळकर आणि टिपू सुलतान एखादा अपवाद वगळता बहुतेकांनी इंग्रजाशी जुळून घेतले आणि तनखे पदरात पाडून घेतले. 1857च्या बंडात सहभागी झालेले बहुतांशी संस्थानिक संस्थान खालसा केल्याच्या रागातून सहभागी झालेले होते. पेशवाईत मिळणारे सगळे लाभ आणि अधिकाराचा 1818ला पेशवाई बुडाल्यावर तनखे पेशव्यांना सुरू झाले, मात्र लाभार्थी वंचित राहिले. पुन्हा पेशवाई पुनर्जीवित झाली तर आपला वैभवाचा काळ पुन्हा येईल ही आशा या लाभार्थी मंडळींना वाटत होती. प्रजेला नेमकं काय वाटतंय याच्याशी काहीही घेणं देणं नसलेल्या या 500 पेक्षा जास्त राजे रजवाडे आणि संस्थानिकांनी आपली विलासी राहणी आणि ऐशो आरामात जगण्याला प्राधान्य दिले. अपवाद राजर्षी आणि सयाजीराव या संस्थानिकांच्या राज्यात बहुतांशी उच्चवर्णीय आणि वंश परंपरेने मोजक्या त्यांच्या ताब्यात होती. प्रत्येक संस्थानिकाचे दिवाण आणि पंतप्रधान कोण होते हे तपासून पहा. हे जे सगळ्या वसाहतीमध्ये झालं तेच भारतामध्ये झालं. राज्यकारभाराचा गाडा हाकायला संस्थानिक मनुष्यबळ प्रशिक्षित हवं म्हणून नेटिव्ह लोकांना शिक्षण देण्याची गरज युरोपियन देशांना वाटली. शिक्षित झालेले वाचू लागले. आपल्यावर राज्यकारभार करणारे राज्यकर्ते स्वतःच्या देशात लोकशाही राबतात, मात्र आपल्या नशिबी गुलामी का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना स्वातंत्र्य चळवळीची सुरुवात झाली.
अपवाद वगळता बहुतांश संस्थानिकांनी इंग्रजाशी एकनिष्ठ राहून स्वातंत्र्य चळवळीपासून अंतर ठेवले. या टप्प्यावर जास्तीत जास्त लोकांकडून कमीत कमी त्यागाची अपेक्षा या सूत्रानेही लोकचळवळ होत नाही तोवर यश मिळणार नाही हे गांधींनी ओळखून वेगवेगळ्या प्रांतातील स्थानिक नेत्यांना पुढे आणून चळवळ बळकट केली. क्रांतिकारकाच्या भावना आणि देशभक्ती याबद्दल अजिबात शंका नाही, पण तात्कालीन ब्रिटिश साम्राज्य अवाढव्य होतं. लष्करी ताकद मोठी, शस्त्र आणि दारुगोळा खरेदी करायला पैसे कुठून मिळणार आणि कुठून आणणार हाही प्रश्न होता. ज्या देशात आगपेटी बनवायचे कारखाने 1915-16ला सुरू झाले तिथं बंदुका दारुगोळा धुळमिळच असणार. क्रांतीचा मार्ग कमीत कमी लोकांकडून सर्वोच्च प्राणाच्या त्यागाची अपेक्षा करतो आणि गांधीचा मार्ग नेमका उलटा. स्वतंत्र मिळाल्यानंतर इंग्रज पुन्हा आपले राज्य आपल्याला बहाल करतील ही संस्थानिकाची आशा होती. जसजशी लोकचळवळ प्रबळ होत गेली आणि काँग्रेसला लोकांनी स्वीकारलं तसतशी ही आशा मावळत गेली. देशाची वाटचाल कुठल्या दिशेने होणार हे स्पष्ट झाल्यावर आणि लोकशाही राष्ट्र म्हणून भारत पुढे वाटचाल करणार हे स्पष्ट झाल्यावर हे संस्थानिकाच्या पदरी असलेले लाभार्थी संस्थानिक यांना प्रजेच्या हितापेक्षा आपलं हित आणि लाभ महत्त्वाचे वाटले आणि त्यांनी गांधीला विरोध सुरू केला. भारत लोकशाही देश झाल्यावर हे सामान्य कुटुंबातून पुढे आलेले नेते भारताचे नेतृत्व करतील, अधिकार सामान्य लोकांच्या हातात जाईल हे स्पष्ट झाल्यावर सगळी तडफड सुरू झाली. हे नेते सगळ्या जाती धर्माचे होते. हा वर्णव्यवस्थेचा पुरस्कार करणाऱ्या जमातीचा सगळ्यात मोठ्या काळजीचा विजय होता. 1934 पासून गांधीवर सातत्याने झालेले हल्ले आणि खुनाचा प्रयत्न दुसऱ्या कोणत्याही कारणासाठी होते. यावेळी पाकिस्तान जिनाच्या नजरेच्या टप्प्यात सुद्धा नव्हता. लीग सोबत मंत्रिमंडळ स्थापन करायला कोणी पुढाकार घेतला होता? सामायिक खजिन्यापैकी आलेले 55 कोटी पाकिस्तानला देण्याचा निर्णय झाला. त्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी होते. त्यांनी विरोध कुठे केला होता?
द्विराष्ट्राचा सिद्धांत नेमका कोणी मांडला होता? हत्येसाठी वापरलेलं पिस्तूल नेमकं कुठून आलं? गोडसेला पिस्तूल कुणी पुरवलं? हत्या संध्याकाळी झाली, मात्र मध्य भारतात दुपारीच बातमी कशी पसरली? कुठल्या संस्थानिकांनी मदत केली? या प्रश्नाचे उत्तर गांधी हत्येचे कारण स्पष्ट करतात. कपूर आयोगाच्या समोरची अधिकृत कागदपत्रे काय सांगतात? अलवर संस्थानचे पंतप्रधान डॉक्टर नाभा खरे हिंदू महासभेचे नेते होते. त्यांनी वाटलेले पोस्टर कपूर आयोगाच्या समोर आलेले, त्यामध्ये गांधीचे तुकडे तुकडे करून कुत्रे कावळ्यांना खाऊ घालावेत असा उल्लेख आहे. स्वातंत्र्य नजरेच्या टप्प्यात येत असताना भारताची वाटचाल लोकशाही देशात म्हणून भविष्यात होणार हे स्पष्ट झालं. तसंच गांधीजींचा खून होण्याची शक्यता वाढत गेली. फाळणीच्या अपरिहार्यता गांधींना आणि भारतीयांना स्वीकारली, पण गोडसेंची गोळी जिनांना किंवा हैदराबादच्या निजामावर, जुनागडच्या नवाबावर का झाडली गेली नाही? हा प्रश्न नीट उकलून पाहिला तर गांधीच्या हत्येची नेमकी कारणं कळतात. दुसरी बाब म्हणजे आज जगासमोर गांधींच्या पुतळ्याला वंदन करणारे जाहीरपणे नथुरामाला स्वीकारत नाहीत किंवा गांधी हत्येचं समर्थन करत नाही. कारण त्यामागचे कारण त्यांना गैरसोयीचे आहे. वर्णवर्चस्ववादासाठी ओंगळपणा आणि क्रूर चेहरा उघड करणारी आहेत. जर खरोखर गांधीजी पाकिस्तान दर्जीने असते तर तसं सिद्ध करून नथुरामाला अभिमानाने मिरवायला तुम्हाला अडवले कुणी? आनंद शितोळेच कटाक्ष. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Zero News आपल्या हक्काचं.